सावनेर तालुक्यातील सावली मोहतकर या आदिवासी शाळेत दिनांक 25 जानेवारी रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नमो नवमतदाता संमेलनाच्या माध्यमातून देशातील समस्त नवमतदारांना संबोधित केले आहे.
यावेळी विद्याभारती उच्च माध्यमिक आणि आदिवासी शाळा परिसरातील असंख्य नवमतदार युवा मित्रांसह प्रधानमंत्री मोदीजी यांच्या कार्यक्रमात उपस्थित होते. रोहिदास सोनबाजी मुसळे, सरपंच सुनीताताई मोहोतकर, नानाजी माडेकर, दिलीप मोहोतकर, धर्मेंद्र खोंडे, हरीश मोहोतकर, पिंटू सातपुते, लक्ष्मीकांत गागाटे, अंकित सातपुते आदींची उपस्थिती होती. यावेळी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.